हे बघा, हे चालले आता गाडी आणायला. मी तर बघा पूर्ण कपडे धुवून वाळू टाकले आणि आभाळ पण खूपच आलेला आहे. कायसाठी? बाहुबली. पाहतो गाडी मागं लोटत आहे. हे बघा, हे आत्ता जन्मलेलं आहे, काल रात्री 12 वाजता. काय दूध पाजा लागते का ताक पाजा लागते? हे दूध पाजत आहे. इकडं थोडासा आवाज येऊ राहिला. इकडं आहे कपडेवाल्या ताई. चालली होती आता ड्रेस माझा फिटिंग करायला ताईकडे.
आले कपडे घ्या.
हे बघा, हे आहे माझ्या ननदबाई, यांनी शिलाई मशीनचं काम करते. सगळं शिवता ना तुम्ही?
सगळं शिवतो.
यांनी कोणतं गाव आहे तुमचं?
परतवाडा.
परतवाड्याला यांचं हे आहे, घरीच शिवतात यांनी ब्लाऊज वगैरे. तर कोणाला शिवायचं असेल तर यांच्याशी कॉन्टॅक्ट करा.
तुम्ही. मी काय म्हणत आहे? कॉटनचा ब्लाऊज पाहिजे का? कोण आणलं होतं हे ब्लाऊज? दिसते ना, नाही पण दिसत नाही ते करायचं.
हे बघा, हा माझ्या जाऊबाईनं ड्रेस दिलेला आहे, कसा दिसत आहे. मी ड्रेसवरती ड्रेस घातला आणले आहे. ओव्हर साईज वाली आहे का? घातली होती. हा, बॅक साईड होय काय? किती आणला तुम्ही अशा? काहून आणला? तुमच्यावर शोभते का हा कलर? ते यांचा आवाज ऐकून घ्या. हा, घालून पहा ना.
आणि हे बघा, इकडे आम्हाला जायचं आहे तर आज हे ग्लास आणले डिस्पोजरचे आणि हे लोणचं आणलं. मिक्सवाला नाही ना हा? प्रवीणचं लोणचं आणि हे मुखवास म्हणून आहे, चॉकलेटा आणि इकडे हे आणल्या प्लेटा. हे बघा मटके. चांगले दिसत आहे. मागं पलटा. एक मी ठेवते. हा, बस. ते वाली घाल. कोरियावाला ते डिजिटलमध्ये आहे तो का तो साईडचा? हे बघा, यांनी किती चांगले आहे ना, मला टी शर्ट दिली आहे. हे पिंकवाली मी ठेवतो, हे ब्ल्यूवाली. आमची बॅग पॅक करणं चालू आहे आणि यांनी करताय ड्रेस प्रेस. इकडं माझे झालेले आहे ड्रेस, बघू शकता तुम्ही. ब्लँकेट वगैरे न्यायचं आहे आणि हे बघा माझी साडी. तर आता मी भरतो मस्तपैकी बॅग. ही ग्रीन साडी आम्ही ना इथं घालणार आहे, तुळजापूरला घालणार आहे ग्रीन साडी.
अबे, ते तसं बाहेर निघालं.
अहो, ते बघ कसं लावलं.
असं लावा लागते ते.
अबे, ते असं नाही, हे असं नाही, हे असं लावा लागते इथं.
काऊन असे करत रे त्याले?
इकडलं.
हॅलो गाईज.
हॅलो गाईज. हे घे.
हमारे चैनल को सब्सक्राइब करो म्हणा.
चार्जिंग उतरते म्हणून आम्ही इकडं. लावू का? बयरा करायचा काय रे?
चलो, तो अपना प्रणव भाई भी आ गया.
लाव लवकर. बैरं करतो याले.
लाव, लाव. लय जोरात गाणं चालू आहे.
काहीच नाही चालू आहे ना. चालू आहे का?
हो, लय जोरात. तुला ऐकू नाही येत काहीच बाहेरचं?
ए बाई, ए बाई.
नाही म्हणतं बे.
ए, चेकिंग इथं करा, तिथं नका करा.
बाबू, मायवाले होईल.
अथर्वले दिसते मोबाईल मध्ये म्हणते.
अंदर टाक दे, व्हायब्रेट होते.
नाही बाबू, माया होय, फेकू नको.
व्हायब्रेट होते, अंदर टाक.
बूट फूट घातला, बरोबर लावला ना? याला तिकडं सोडतो.
आता कसं तू बिनकामी टाकलं त्याच्या कानात. असं टाकत असते का बयाड?
हॅलो हॅलो, ऐकू राहिलं ना?
ते पण चाललं पण ते.
काही म्हटलं नाही तरी ऐकायला येत आहे.
ऐकू राहिलं. बरं, गाणी ऐकू येते का पाहू. थांब थांब.
काहीच ऐकायला येत नाही याले.
गाणी ऐकू येते.
अजी याले काहीच ऐकायला येत नाही.
हे टाकलं नाही त्या कानात म्हणून.
थांब, गाणी ऐक. पाय, गाणी लावलं. हा, ऐकू येते का?
लावले आहे ना.
लावले ना बाबा. पाय ना, गाणी लावतो नाही. पाय इकडे, हे पाय, अरे पाय पाय पाय.
तुला कायलाच टाकलं त्याच्या कानात पण.
पाय ना.
एक तर आम्हाला अक्कलकोटला जायचं आहे.
पाय ना, गाणी लावली ना.
आपण चाललो म्हणून लावला का दिवा?
नाही, म्हणजे शायरी आहे.
मग?
तेल उरलं होतं.
लाट लावून चाललो म्हणून लावलं दिवा. सगळे लोक झोपले आमच्याकडले, तरी आम्ही जागस आहोत, कारण आम्हाला जायचा. मोबाईल आहे का ग तुझ्याकडं? बघू दे टाइम.
असं रील मध्ये.
हे बघा, रात्रीचे वाजले आहे 10:45. अजून उठू उठू येऊ राहिले, जायचं आहे म्हणून. काऊन रे?
दादू, बस इथं.
काय झालं?
दादू, इथं बस, इथं बस. नाही, बाथरूम बाथरूम जाते का?
काय झालं?
जण बस ना तिथं, कर ना. अरे दादू,
त्याची झोप तर निघू द्या तुम्ही. त्याला उठल्याबरोबर बोल बोल. फायनली आमची गाडी आली आहे इकडे. आता हे पलटवतो इकडे गाडी. हा.
आपण दाखवून देऊ सगळ्यांना का आपण बसू, आपली गाडी नाही.
हाय गाईस, तर आता चाललो आम्ही अक्कलकोट, तुळजापूर, पंढरपूर, अजून शेगाव, एवढे सारा गावात चाललो फिरायला आणि आमची पण गाडी आली आहे.
तू चालला का?
ते अर्धे झोपीत आहे, त्याला घेऊन आले का?
बहीण किती वेळा फोन करता याले, आला मला आला त्याला घेऊनच जा म्हणते सोबत.
हाय ना कधी?
गाडी तर बंद करा.
नाही नाही नाही,
एवढा आहे आणि कॅरेट तर एवढंच आहे गाडीचं. विचारायला आम्हाला. तुम्हाला दाखवतो बॅगा आमच्या. बापरे बाप.
हे मामा, हे चार पाच गाड्या.
इकडे बॅगा आल्या.
लहान लहान लाव तिथं, मोठं नको. लहान जाऊ दे, लहान.
कपड्याचेच लावा, त्याच्यात सामान असेल ते नका लावू, कारण बस्ता बस्ता घिसा लागन तर.
उपास ठेवलाय का? बिना चपलीची चालली.
नाही ना रे.
चप्पल घेऊ.
घालतो ना.
उपास ठेवला.
आमच्या बॅगाच एवढ्या आहे, आम्हाला विचारायला आम्ही बॅगा कशा ठेवतो गाडीत.
बाई बसली तर ते बॅगच फाटून राहते.
किती जण आहे?
अरे लहान भाऊ बसत तरी बसत नाही राहिले.
मदत करतो भाई, कोलगेट वगैरे.
ते वर तर ठेवायची. काय खायचं आहे का त्याच्यात?
ठेव ना, बॅगावर जाऊ दे ना, बॅगवर जाऊ द्या.
नाही, ज्याच्यावर ज्या बॅगेवर बसायला लागतं त्या बॅगेत कपडेच ठेवा.
आमच्या बॅगेत कपडे. मोठी मोठी लावा, म्हणजे कसं कम्फर्टेबल बसतंय. पुस्तकाच्या नंतर नाही.
अबे हे बाय.
मुश्किल आहे.
हे बाय, इकडे बी आहे.
अय बाई, अय.
काऊन जी बडबड करू राहिले?
हो, तर थांब थोडीशी.
तिने बॅगच आणून ठेवली.
नंतर अजून वापस तेव्हा नेणार ते, आता नको.
हा. आपल्याला सोडून तेव्हा आणखी वापस जाते ना खाली गाडी.
तेव्हा खालीच जाते गाडी.
क्या बात है सर, क्या बात है सर, क्या बात, ये बात है.
डबा घेतला का? बसते ना जी, बसते ना. द्या द्यायली बॅगा. गट्टू झोपेतूनच उठून आला गट्टू.
एका एकाची एक एक बॅग घेत असते का? ऍडजस्ट करायला लागतं कपडे.
ते द्या एक आपली बॅग. काय वय? बसते ना वर तर खूप मोठा आहे कॅरेट. हो, एक्सेल.
म्हणून मंगेल एक्सेस न वाढवतो. आता त्या गाडीच्या स्पीड पेक्षा नाही पयत शरदा म्हणलं.
करत आहोत आम्ही गाडीची पूजा. केली पूजा?
इकडे गेली का पूजा समोरची? चारी इकडे लिंब लावले ताई. मना बाबापासून करा पूजा. सगळे बसले गाडीमध्ये.
दादू लहान हो नाही ना वाच मोठा दादू खाली काय करायचं?
समोर बसतो.
खाली काही नाही करायचं.
हाय.
समर्थ की जय. श्री शिवाय नमस्तुभ्यं.
झोपते का दादा?
का हो, गाडी दुसरी आणताय? कोणती? क्लुजर कोणाची? हा.
राखेल कुठं
खालून सिलेंडर लावायला का?
गेलो पहिले
मी कुठेही ठेवतो. आमची गाडी आता गाडी चेंज करत आहे.
क्या बात है सर, क्या बात है सर, क्या बात, ये बात है.
पार झोपूनच जात आलं असतं. चला घरात.
पहिले काही खाली ब्लँकेट घेऊन झालं, झाली जत्रा.
आम्ही आलो होता त्या ताईकडं. आमची गाडी चेंज करत होते मी. नाही, आता आम्ही ना गाडी चेंज केली आमची.
आणि आम्ही
गोटे बॅगीत गोटे आहे का? ए, फुल झोपण्याच्या तयारीत आहे.
ही बॅग, ते बॅग माही पळून घेऊन जाईन ते.
ह्या बाईल बॅगेचीच पडली.
नाही, तिला वरतीच लावलं.
हे गेली तर आपला हिशोब लागणार नाही इकडे.
गड्ड्या आहे त्याच्यात, खाली घ्या दिले.
आमची ब्ल्यू वाली बॅग कुठे? इकडे पहा, इकडे पहा. हे बॅग जवळ ठेवायची का माझ्या?
ही खाली.
माल आहे त्याच्यात माल.
ही कोणाची बॅग?
वजनी आहे का हे वाली? याच्यात काय आहे ग?
याच्यात हेच हातातच ठेवायचे म्हणून.
ठीक आहे, मोबाईल.
Hi guys, hi hi guys.
मालवाली आहे, मालावर लादा देता का?
त्यातली एक काय, एक लहान वाली बॅग काढून घे.
पहिले आधीच काढून घ्यायचं खाली.
हे काढ लहान वाली.
दादा, तिकडली बॅग आहे ना.
सामान.
सामान
धन्यवाद. बस महिन्याभरासाठी चाललो आपण.
हे हातात ठेवतो. हे बॅग कोणाची होय हे?
कोणती बॅग?
विचारू राहिले, हे म्हणते मला माहित नाही, हे म्हणते मला माहित नाही.
आता काय वरतं खाली वरतं चार आहे म्हणते.
बसते काय?
एक बॅग ते कोणती आहे बॅग?
मावशी, आजी, ते स्कूल माईवाली, आजी.
काय आहे त्यात? कपडे आहे माझे.
तुला कुठं तर कुठं काय?
समोर सारखं ए, समोर होय.
मला नाही माहिती.
म्हणून म्हणते समोर सरक.
तू येते का?
ए ये ये ये, तू एकटाच खायला येते, ये. राहू दे ना, तिथे जागा आहे तर. आहे समोर जागा आहे का?
हे इथं कुस.